मला पाहायला मिळालं नसतं राजे. तुम्ही जर झाला नसतात तर माझ्या शेतकऱ्याचं शेतातलं पीक आनंदानं शेतकऱ्याच्या घरामध्ये आलं नसतं राजे. अरे, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसते. अगर एक छत्रपति शिवाजी महाराज ना होते तो सुन्नत सबके होते. दुनिया पे राज किया था उसने, दुनिया पे राज किया था उसने, क्योंकि जिस्म उसका फौलाद का था. कभी किसी के सामने सर नहीं झुकाया, क्योंकि वो हिंदू की औलाद था. या पवित्र महाराष्ट्राच्या मातेत तुम्ही आम्ही आपण जन्माला आलो गेल्या. काय तुमच्या गावाचं भाग्य, तीनही पर्वण्या तुम्हाला मिळाल्या. याच्यावरून एकच वाक्य सांगतो का गाव धर्माकरता आणि वारकरी संप्रदायाकरता ज्वलंत आणि जिवंत आहे. कीर्तनामध्ये बसलेल्या ज्या पांढऱ्या टोप्या दिसते ना, त्या टोप्या आणि भगवी टोपी सांगते संप्रदायावरची निष्ठा किती आहे. विठाला विठाला विठाला.